आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल.
चाळीसगाव शहरातील मध्यवर्ती भागात असलेल्या मंगल कार्यालय लॉन्स या ठिकाणी मोठमोठ्या आवाजात डीजे वाजवले जात असल्याच्या तक्रारी वाढल्याने चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांनी डीजे चालक व मंगल कार्यालय लॉन्स मालक यांची एक संयुक्त बैठक घेऊन डीजे संबंधी असलेल्या नियमाचे काटेकोर पा काटेकोर पालन करण्याचे आदेश दिले आहेत. डीजे वाजवण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आवाज मर्यादेपेक्षा जास्त आवाजात डीजे वाजवल्यास कायदेशीर कार कारवाई करण्यात येईल. तसेच कोणत्याही मंगल कार्यालयात हळद, लग्न समारंभ, साखरपुडा व इतर कार्यक्रमांमध्ये विनापरवाना डीजे वाजवल्यास किंवा वाजवू दिल्यास कारवाई करण्यात येईल. म्हणून सार्वजनिक ठिकाणी डीजे वाजवण्यापूर्वी रितसर परवानगी घेणे बंधनकारक असल्याचे पोलीस निरीक्षक कबाडी यांनी सांगितले आहे. नागरिकांनी देखील अशा प्रकारे विनापरवाना डीजे वाजवताना आढळून आला किंवा त्याचा त्रास झाला तर पोलिसांशी संपर्क करावा असे आवाहन त्यांनी केले आहे. डीजेच्या व्यवसायात विशेषतः सुशिक्षित बेरोजगार तरुण मोठ्या प्रमाणात उतरले आहेत. शहरात उपलब्ध नसलेल्या रोजगारामुळे कुठला तरी व्यवसाय करून आपला उदरनिर्वाह करावा या उद्देशाने अनेक तरुण या व्यवसायात असले तरी व्यवसाय सांभाळत असतानाच कायद्याचे व नियमाचे पालन करून सर्वसामान्य नागरिकांना त्रास होणार नाही याची देखील काळजी घेण्याची गरज डीजे व्यावसायिक व मंगल कार्यालय चालक यांना घेण्याची गरज आहे.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.